काय झालंय सर नेमकं?
नाही, आज याच्यामध्ये
बोला बोला बोला, येतो आवाज.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. याच्या अगोदर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, ते करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांनी आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पी सी आर जो जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
ए अरे पलीकडून घाल ना खालून.
बरं, मोका लावण्यात आलं सर?
मकोपा
नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढं काही नाही आहे. कोर्टापुढं आता आत्तापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही आहे. कारण आता आज फक्त जी काही एक्स्टॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आत्तापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात? मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता ते नाही, आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. पण मोका लावल्यानं का त्यांचा तसंही ह्या आत्तापर्यंत जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही आहे. प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते. त्याच्यामध्ये ते सगळे मुद्दे कोर्टानं काय ग्राह्य धरलेले नाहीत. हे सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे
सीआयडीनं तपा जो युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीनं मागणी केली होती का की मोका संदर्भात काही पत्र दिलंय का?
कर्नाटक हायकोर्टचा संदर्भ.
आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर एमसीआर झालेला आहे, आता बेलची काय प्रोसेस असणार आहे पुढं?
पुढची प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय? पुढे काय? पुढे काय?
तुम्ही सर, तुम्ही
आता पुढे काय?
नाही,
आर्ग्युमेंट मध्ये सर
आता पुढे काय?
ऐका ऐका,
तुम्ही आर्ग्युमेंट मध्ये कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भात काही
आता पुढे काय?
हां, नाही आम्ही त्यांना आम्ही हां सांगा.
आता पुढे काय?
पुढे काय तुमचं?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जे कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी जमान अजून नाही दाखल झाली.
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोपा दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होती सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या होत्या?
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय होते?